नांदेड जिल्ह्यातल्या माहूर नगरपंचायतीची मुदत डिसेंबर 2021ला संपणार असून नगरपंचायतची सार्वत्रिक निवडणूक वेळेवरच होणार असे गृहीत धरून अनेक इच्छुकांनी मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. त्यामध्ये प्रामुख्याने राष्ट्रवादी काँग्रेसकडून माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष तथा विद्यमान जिल्हा परिषद सदस्य समाधान जाधव यांचे सुपुत्र राष्ट्रवादी काँग्रेसचा युवा चेहरा म्हणून पिता समाधान जाधव यांनी गेल्या वर्षभरापासून त्यांना सक्रिय राजकारणात उतरवून वर्षभरात होणार असलेल्या माहूर नगरपंचायतीच्या निवडणुकीची रंगीत तालीम म्हणून आसोली ग्रामपंचायत निवडणुकीची संपूर्ण नियोजनाची जबाबदारी त्यांच्यावर सोपविली होती. त्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होत वेदांत जाधव यांनी 10 वर्षाच्या शिवसेनेच्या अभेद्य गडाला सुरुंग लावत 9 पैकी 9 जागा जिंकून आणत सोबत सिंदखेड, सेलू या ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता आणून आपल्या विजयपथाची मुहूर्तमेढ रोवल्याने पुढील पिढीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसकडून वेदांत जाधव हा युवा चेहरा असणार असे संकेत मिळालेले आहेत. या विजयाने वेदांत जाधव यांचा उत्साह द्विगुणित झालेला असून MBA झालेला हा युवक कमालीचे संघटन कौशल्य आत्मसात केल्याने समविचारी युवकांची मजबूत फळी माहूर तालुका व माहूर शहरामध्ये त्यांनी निर्माण केली असल्याचे दिसून येत आहे. याबाबत प्रसारमाध्यमांच्या काही प्रतिनिधींनी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष तथा जिल्हा परिषद सदस्य समाधान जाधव यांना विचारणा केली असता त्यांनी सुद्धा पक्षाने संधी दिल्यास वेदांत जाधव माहूर नगरपंचायतच्या आखाड्यात उतरणार असल्याचे सांगितल्याने त्यावर शिक्कामोर्तब झालेले आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये माहूर नगरपंचायतची निवडणूक लढवायचीच असा चंग बांधून जाधव पितापुत्रांनी माहूर शहरातील प्रत्येक प्रभागामध्ये आपला संपर्क वाढविला असून त्या प्रभागातील बौद्धिक विचारवंत व नागरिकांची मने जिंकण्याच्या दृष्टीने जाणीवपूर्वक विविध समाजकार्याच्या माध्यमातून प्रयत्न चालविलेले आहेत. नागरिकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होऊन जनतेमध्ये मिसळण्याचा प्रयत्न सुरू असून नागरिकांकडून सुद्धा त्यांना चांगला प्रतिसाद मिळताना दिसत आहे. कुणावर काही संकट ओढवले तर स्वतःहून त्यास संपर्क साधून खंबीरपणे पाठीशी उभे राहण्याचा पित्याचा गुण आत्मसात केला असल्याने शहरातील अनेक बुद्धिवादी नागरिकांकडून वेदांत यांना प्रोत्साहन मिळत असल्याने आगामी माहूर नगरपंचायतच्या निवडणूक रिंगणामध्ये वेदांत उतरल्यास सहज विजयी होऊन माहूर नगरपंचायतमध्ये शिरकाव करणार असे राजकीय जाणकारांचे मत आहे. शहरामध्ये 100 युवकांची फळी असलेला युवा नेता म्हणून त्यांनी मिळविलेली ओळख आगामी राजकारणासाठी वेदांत जाधव यास जमेची बाजू ठरणार आहे. सर्वधर्म समभाव, अस्सल पुरोगामी विचार, भिडस्तपणा व सेवाभावी वृत्ती या गुणामुळे त्यांच्याकडे माहूर शहराच्या राजकीय क्षितिजावरील एक उगवता तारा म्हणून पाहिले जात आहे. विदर्भ न्यूजकरिता माहूर येथून संजय घोगरे व अनवर खिच्ची यांचा हा वृत्तांत.